नागपूर जिल्ह्यातून एक मन हेलकावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे एका मुलानेच आपल्या जन्मदात्या पित्याची चाकूने भोसकून निर्घृण हत्या केली आहे. नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि पोलिसांनी काय कारवाई केली, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
ही दुर्दैवी घटना नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीतील पिंडकापार गावात घडली आहे. मृत व्यक्तीचे नाव भावराव गोविंदा मांढरे वय पंच्याहत्तर वर्ष असून त्यांचा मुलगा रवी भावराव मांढरे वय एकतीस आहे. दोघेही एकत्र मासेमारीचा व्यवसाय करायचे आणि दुर्दैवाने दोघांनाही दारूचे व्यसन होते. याच व्यसनामुळे बाप लेकांमध्ये नेहमीच घरगुती वाद होत असे. तीन सप्टेंबर रोजी रात्री पुन्हा त्यांच्यात वाद झाला. रात्री साडेनऊच्या सुमारास वडील झोपले असताना मुलगा रवीने रागाच्या भरात चाकू घेतला आणि वडिलांच्या शरीरावर सपासप वार केले. यात त्यांना गंभीर जखमा झाल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. गावातील पोलीस पाटील इंदिरा पानसे यांनी तात्काळ रामटेक पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि न्यायवेदक टीमलाही बोलवण्यात आले. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनाकरिता नागपूरला पाठविला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी मुलगा रवीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
दारूच्या व्यसनामुळे नात्यांमधील प्रेम आणि आदर कसा संपतो याचे हे एक दुर्दैवी उदाहरण आहे. एका क्षणाच्या रागाने एका मुलाने जन्मदात्या पित्याचीच हत्या केली, ज्यामुळे एका कुटुंबाचा विनाश झाला. ही घटना समाजासाठी एक मोठा इशारा आहे की व्यसन हे केवळ व्यक्तीला नाही तर संपूर्ण कुटुंबाला संपवते.